दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळची स्थिती. भीमा खोरे आणि घाटमाथा परिसरामध्ये चांगल्या पावसाला सुरुवात झालेली आहे. भीमाशंकरला दिवसभरामध्ये नव्वद मिलीमीटर पाऊस नोंदला गेला आहे. याचबरोबर भीमा खोऱ्यातल्या अनेक धरणांवरही पावसाची नोंद आहे. दरम्यान उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक आता वाढू लागली आहे. ती सहा हजार सहाशे सत्याहत्तर क्युसेक इतकी झालेली आहे आणि धरण पंच्याण्णव पॉईंट एकसष्ट टक्के इतकं भरलं आहे. यामुळे उजनी धरणातून सायंकाळी सात वाजल्यापासून पाच हजार क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू होती आहे. कालपासून वीज निर्मितीकरता सोळाशे क्युसेकचा विसर्ग सुरूच आहे. आता सांडव्यामधून पाच हजार क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे सायंकाळी सात नंतर सहा हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग भीमा नदीच्या पात्रामध्ये असणार आहे. दरम्यान उजनी धरणावर या पावसाळा हंगामात आत्तापर्यंत जवळपास दोनशे दहा मिलीमीटर पावसाची नोंद आहे. आज उजनी धरणावर पावसाची नोंद नाही आहे. धरणामध्ये एकूण पाणीसाठा एकशे चौदा पॉईंट अठ्ठ्याऐंशी टी एम सीचा, यातलं उपयुक्त पाणी हे एकावन्न पॉईंट बावन्न टी एम सी इतकं आहे. धरणामध्ये येणारी आवक सहा हजार सहाशे सत्याहत्तर क्युसेक इतकी आहे. धरणातून सध्या मुख्य कालव्यामध्ये चौदाशे क्युसेक, भीमा सीना जोड कालव्यामध्ये चारशे, दहिगावकरता ऐंशी, सीना माढा योजनेत एकशे ऐंशी क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. याचबरोबर वीज निर्मितीकरता सोळाशे क्युसेकचा विसर्ग सुरू आहे आणि आता पाच हजार क्युसेकनं भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडलं जात आहे.